खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीनं आमदार राजेश पाटील यांचा सत्कार. गेली अनेक वर्षापासून चंदगड तालुक्यामध्ये 150च्या वर जागा रिक्त होत्या. त्यासाठी शिक्षण अधिकारी व आमदार राजेश पाटील यांच्याकडे पाठपुरावा केला होता. प्राथमिक शिक्षकांच्या रिक्त जागा आमदार राजेश पाटील यांनी पाठपुरावा करून त्या जागा भरण्यात आल्या. त्याबद्दल प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीनं आमदार राजेश पाटील यांचा जाहीर सत्कार करण्यात आला.
यावेळी शिक्षक समिती अध्यक्ष धनाजी पाटील यांनी आमदार राजेश पाटील यांचं गोड कौतुक केलं. यावेळी कास्ट्राईब संघटना अध्यक्ष विजय कांबळे व जिल्हा प्रतिनिधी गोविंद पाटील, सुनील कुंभार, कार्यकर्ते विनायक प्रधान, राजू जोशी, विश्वनाथ गावडे, प्रकाश पाटील, सदानंद पाटील, गोविंद चांदेकर, शशिकांत सुतार, गंगाराम वेसने, देसूरकर मॅडम, सुभाष सावंत, विलास पाटील, प्रवीण साळुंके, ज्योतिबा बामणे, प्रधान केंद्रप्रमुख युवराज कागणकर, प्रल्हाद गावडे उपस्थित होते.
गेल्या वर्ष 2 वर्षापासून चंदगड तालुक्यामध्ये जवळजवळ 150च्या वर जागा रिक्त होत्या. त्याचा पाठपुरावा आम्ही माननीय आमदार साहेबांच्याकडे केला आणि त्यांनी ते गांभीर्याने घेतलं आणि माननीय शिवसाहेब शेणकर मॅडम शिक्षणाधिकारी यांच्याकडे पाठपुरावा करून चंदगड तालुक्यातील जवळजवळ 120 जागा भरण्यासाठी साहेबांनी आपलं योगदान दिलेलं आहे. आणि म्हणून आज आम्ही त्यांचं ऋण व्यक्त करण्यासाठी म्हणून शिक्षक समितीमार्फत आलो, त्यांना त्यांचा सत्कार केला, गौरव केला. साहेबांचं खरोखर शैक्षणिक क्षेत्राकडे सामाजिक कार्य करत असताना शैक्षणिक क्षेत्राकडे सुद्धा चांगल्या पद्धतीने लक्ष देऊन या तालुक्यातील जागा भरण्यासाठी मोठं योगदान दिलेलं आहे, हे मान्य करावं लागेल. आणि त्यामुळे साहेबांना पुढच्या काळासाठी शुभेच्छा.
महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.